Audio Jungle.
संगीत विश्वातील एक मोठं नाव म्हणजे सुधीर फडके. स्वरगंधर्व सुधीर फडके म्हणजेच बाबूजी यांच्या गीतरामायण या अद्भुत निर्मितीस एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाले असून या ऐतिहासिक दिवसाचं औचित्य साधत रिडिफाईन प्रोडक्शनने पुण्यात स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटाच्या प्रमोशनचा एक भाग म्हणून अनोखा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात श्रीधर फडके, आनंद माडगुळकर ही सुधीर फडके व ग दी माडगुळकर यांची पुढील पिढी, आकाशवाणी पुणे केंद्राच्या काही सन्माननीय व्यक्ती, स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपटाचे प्रस्तुतकर्ते सौरव गाडगीळ, लेखक दिग्दर्शक निर्माते योगेश देशपांडे, कलाकार सुनील बर्वे, मृण्मयी देशपांडे, सागर तळाशीकर, मिलिंद फाटक, आदिश वैद्य, सुखदा खांडकेकर, अपूर्वा मोडक, अविनाश नारकर, धीरेश जोशी, परितोष प्रधान आदी उपस्थित होते. यावेळी या मान्यवरांसोबत गप्पांची मैफिलही रंगली. या कार्यक्रमादरम्यान स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटाच्या वीस फूट उंच अशा भव्य पोस्टरचे अनावरणही करण्यात आले. या पोस्टरवर चित्रपटातील सगळ्या नामांकित व्यक्तिरेखा झळकल्या आहेत. या कार्यक्रमाची खासियत म्हणजे यावेळी चित्रपटातील गीतरामायणमधील प्रसिद्ध गाणी आणि गीतरामायणच्या प्रवासातील अविस्मरणीय क्षणही दाखवण्यात आले. या कार्यक्रमात सुधीर फडके म्हणजेच बाबूजींचे व्यक्तिमत्व, त्यांची गाण्याची आवड, गाणी तयार होताना घडलेले प्रसंग, शब्दांचे गीत होतानाचा प्रवासही मांडण्यात आला. एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी सुरू झालेल्या गीतरामायण शृंखलेचे सतराव्या वर्षात पदार्पण होत असताना या अजरामर कलाकृतींचा भावपूर्ण, गंधयुक्त आणि सुमधुर आठवणींचा खजिना उलगडण्याचा एक प्रयत्न यावेळी करण्यात आला. एकंदरीतच गीतरामायणाचा रंजक प्रवास या कार्यक्रमाच्या निमित्ताने उलगडला, तर कलाकारांनी चित्रपटात व्यक्तिरेखा साकारताना चित्रीकरणादरम्यान अनुभवलेले प्रसंग यावेळी उपस्थितांसोबत शेअर केले.
बाबूजींवरचा बायोपिक करण्याची इच्छा साडेचार पाच वर्षापूर्वी पहिल्यांदा सुचली, वाटली. आणि एक तर मी खूप लहानपणापासून त्यांच्या गाण्यांचा चाहता आहे, आपण सगळेच जण आहोत, महाराष्ट्र त्यांचा चाहता आहे. पण मी संगीत शिकणारा थोडासा असल्यामुळे, त्यांच्या गाण्यांची वेगळी आवड असल्यामुळे, त्यांचं आयुष्य ज्या पद्धतीनं त्यांनी जगलेत एक्क्याऐंशी ब्याऐंशी वर्षाचं, त्यामध्ये असणारं त्यांची देशभक्ती, सावरकर प्रेम, संगीत प्रेम आणि अतोनात हाल अपेष्टा सहन करत त्यांनी दिलेलं महाराष्ट्रासाठी एवढं मोठं योगदान, हे मला वाटतं की एका बायोपिकचा विषय करणाऱ्या एका लेखक दिग्दर्शकाला भुरळ पडावी इतकं पुरेसं आहे. आणि त्यातून मला असं खूप वाटतं की नव्या पिढीला बाबूजींचं आयुष्य समजायला हवं, नव्या पिढीपर्यंत बाबूजींचं आयुष्य जायला हवं. ते फक्त गाण्यामध्येच इतके सरस होते असं नसून ते व्यक्ती म्हणून सुद्धा अत्यंत सरस होते आणि त्यांचं व्यक्तिचित्रण प्रेक्षकांसमोर मांडणं हे ठरवलं होतं. आणि त्यातनं चित्रपटातील गाण्यांविषयी विचाराल तर अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा विषय यामधला असा आहे की ते म्हणजे बाबूजींच्या मूळ स्वरातली मूळ गाणी आम्ही वापरतोय.
आणि साधारण सव्वीस सत्तावीस गाणी आहेत जी बाबूजींच्या मूळ आवाजात, आशाबाईंच्या मूळ आवाजात, लता मंगेशकरांच्या मूळ आवाजात, किशोर कुमारांच्या मूळ आवाजात तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की एक मे हा दिवस आम्ही निवडलाय त्याचा प्रदर्शनाचा. महाराष्ट्र दिन आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातल्या इतक्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचं व्यक्तिचित्रण तुम्हाला बघायला मिळतंय आणि ते सादर करण्याची आम्हाला संधी मिळते. ही खूप भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही भरभरून संख्येनं चित्रपटगृहात जा आणि मला वाटतं की हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच पाहायला हवा, कारण बाबूजींचं प्रत्येकाला आवडणारं हवं हवंसं गाणं जेव्हा फाईव्ह पॉईंट वन सराउंड सिस्टीममध्ये तुम्ही थिएटरमध्ये ऐकाल आणि बाबूजींचा त्याच ताकदीचा स्ट्रगल जेव्हा तुम्ही अनुभवाल त्यावेळी तुम्हाला नक्की लक्षात येईल की हा चित्रपट पडद्यावर पाहण्यासाठीच जन्माला आलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्र व्यापून टाकण्यासाठी महाराष्ट्र दिनी हा चित्रपट आम्ही घेऊन येतो.
आमच्या आधीची पिढी झाली आणि त्यांचा रोल अचानक आपण करावा इथपर्यंत जेव्हा संधी मिळते तेव्हा पहिल्यांदा आधी खरं तर स्तिमितच व्हायला होतं की आपल्याला हे सगळं जमेल का मुळात, पण ज्या प्रतिभेचे ते आहेत, ज्या पद्धतीचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे, तर किमान त्यांच्या जवळपास तरी आपण जातोय की नाही, किंवा लोक जेव्हा ही भूमिका बघतील त्यांना हे गदिमा आहेत असं वाटेल की नाही, ही अशी पहिल्यांदा भीती तर नक्कीच वाटत होती. आणि त्याच्यानंतर मनापासून प्रयत्न केलेले आहेत. आता बघूयात ते लोकांना कितपत पसंत पडतात आणि किती आवडतात ते. आम्ही नंतर बघितलं काही सिनेमे त्यांचे पूर्वीचे बघितले की ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतः भूमिका पण केलेल्या आहेत. मग त्यांनी लिहिलेली गाणी जी आहेत ते सिनेमे बघितले आणि त्याच्यानंतर त्यांची काही पुस्तकं वाचून काढली मी की एकतर पूर्णिया नावाचा त्यांचा एक जो पूर्ण काव्यसंग्रह आहे तो, नंतर त्यांचे आणखी चार पाच पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या त्या माणदेशची किंवा माणदेश आपलं माडगुळच्या आणि त्यांच्या शाळेच्या, नंतर कोल्हापूरच्या, नंतर मुंबईच्या प्रवासाच्या, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. मग त्याच्यामधून ते त्यांचं वागणं, त्यांचं जगणं, त्यांचं बोलणं कशा पद्धतीने इंटरॅक्ट व्हायचं एकमेकांशी ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कारण त्यांचं म्हणजे दुर्दैवानं असं आहे की त्यांची कुठलीही मुलाखत किंवा त्यांचं कोणाशी कॉन्व्हर्सेशन गदिमा म्हणून हे कुठं युट्यूबवरती वगैरे अवेलेबल नाही आहे. हे त्यांचं काम आहे पण ते नाही आहेत स्वतः गदिमा म्हणून बोलताना. तर त्यामुळं ते कसे बोलत असतील, कसे वागत असतील एकमेकांशी, ते थोडंसं मला इमॅजिन करावं लागलं. आणि ते इमॅजिन करताना या पुस्तकांमध्ये त्यांनी जे लिहिलेले संवाद आहेत त्यांचं आणि इतरांशी त्यांचं त्यांचं जे इंटरॅक्शन झालेलं आहे त्याच्यावर अंदाज बांधत करण्याचा प्रयत्न आहे. प्रेक्षकांना अपील एवढंच करेन की या दोन आपल्या मराठीतल्या खूप मोठ्या साहित्य प्रभूंना, शब्दप्रभूंना, स्वरप्रभूंना थिएटरमध्ये जाऊन नक्की अनुभवावं आणि त्यांनी ज्या पद्धतीचं आयुष्य जगलेलं आहे ते त्यांनी प्रत्यक्ष पडद्यावर बघावं आणि तशा पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करावा. त्यांची जी कमिटमेंट आहे साहित्याबद्दलची, जगण्याबद्दलची, मैत्रीबद्दलची, एकूणच ही जी कमिटमेंट जगण्याबद्दलची आहे, म्हणजे माणूस म्हणून आता आपल्याला सगळ्यांना माहिती असेल कदाचित की गदिमा हे बऱ्यापैकी काँग्रेसचे एम एल ए पण होते आणि आपले बाबूजी हे आर एस एसचे कार्यकर्ते पण होते. म्हणजे सध्याच्या काळामध्ये आपण जर बघाल तर हे दोन वेगवेगळ्या टोकाचे आहेत. पण हे लोक जेव्हा एखादी कलाकृती करायसाठी समोर येतात तेव्हा या गोष्टी दोन्ही बाजूला असतात, त्याच्यामध्ये फक्त कलेला महत्त्व असतं आणि ती गरज आत्ताच्या काळाची पण आहे. हे तुमचे हेवे दावे बाजूला ठेवा, कलेच्या मध्ये तुम्ही कुठलंही राजकारण नका आणू आणि तुम्ही त्याच्यामध्ये फक्त ती कला म्हणून ती जास्तीत जास्त चांगली कशी होईल या दृष्टीनं त्याच्याकडे बघा. असा हा एक महत्त्वाचा संदेश यातून लोकांनी घेतला तर खूप बरं होईल असं वाटतं मला.